सोलापूर शहराच्या जेलरोड पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी मोठी कारवाई करत विविध जिल्ह्यांतून चोरलेल्या दुचाकी गाड्या जप्त केल्या आहेत. उस्मानाबाद जिल्ह्यातील एका सराईत चोरट्याकडून या गाड्या ताब्यात घेण्यात आल्याची माहिती सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली. या यशस्वी कारवाईमुळे वाहन चोरीच्या अनेक प्रकरणांचा उलगडा होण्याची शक्यता आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले की, जेलरोड पोलीस स्टेशनच्या पथकाने केलेल्या तपासात उस्मानाबाद जिल्ह्यातील एका चोरट्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून विविध ठिकाणांहून चोरलेल्या अनेक टू व्हीलर दुचाकी गाड्या हस्तगत करण्यात आल्या आहेत. या गाड्या सोलापूरसह इतर जिल्ह्यांतून चोरलेल्या आहेत. या कारवाईमध्ये पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक आयुक्त प्रताप पोमन, शिवाजी राऊत आणि भाऊराव बिराजदार यांचा महत्त्वाचा सहभाग होता. सोलापूर पोलिसांनी केलेल्या या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांचे कौतुक होत आहे.
रेग्युलर बसने, ट्रेनने यायची आणि असा पाय चालून जे हॉटस्पॉट्स आहे, रेल्वे स्टेशनच्या परिसर असो, बस स्टँडच्या परिसर असो, आपलं मेडिकल कॉलेज हॉस्पिटल जे आहे त्या परिसर, तिथं जायची आणि तिथून वापरलेल्या जुनी गाडी चोरी करून परत वाहनाने जायची, असा त्यांच्या जनरल एम ओ आहे. एक आरोपी, सिंगल पर्सन आहे, हे शंकर देवकुळे म्हणून, त्यांना आता ऑलरेडी अरेस्ट प्रोसेस झालेले आहे आणि पुढील जे कायदेशीर प्र प्रक्रिया जे इतर वेगळं वेगळं पोलीस स्टेशनला ट्रान्सफर करून घ्यायची, ते काम आता होईल.
सर, आणि कुठून केलेले?
तीस वाहन रिकवर झालेलं आहे. सॉरी, हे असं जे त्यांनी फिनान्सला सील केलेलं वाहन असं सांगून इतरांना विकायची, या टाईपला त्यांच्या मोडस होतं.
नाही, कुठून?
आम्ही या पिरियडमध्ये त्या त्या लोकांना संपर्क करून हे वाहनाच्या बॅकग्राऊंडबद्दल माहिती देऊन ते आता जप्त करून घेतलेलं आहे. आणि आहे एकाच ओनरकडून असा नाही
रेकॉर्ड.
रेकॉर्ड आहे
सर, एक हिंदी में.
कि जेल रोड पुलिस थाने का.